मित्रांनो, भुरा तत्वचिंतनाचं अस्तर असलेलं एक आत्मचरित्र, एका वेगळ्या पुस्तकाचा परिचय आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, ज्यामध्ये लेखक म्हणतात की मला व्यवस्था आणि स्वातंत्र्य या मानवी जीवनातील एकाच नाण्याच्या दोन बाजू वाटतात. व्यवस्था मानवी जीवनाची अपरिहार्यता आहे, तर व्यवस्थेचं कुठल्याही क्षणी निरंकुश होणं मात्र मानवी स्वातंत्र्यावरील टांगती तलवार. व्यवस्था म्हणजे फक्त समाज आणि इतिहास नसून आपण जी भाषा बोलतो ती सुद्धा व्यवस्थेचं काम करत असते. आपलं कुंठित आणि शीघ्र आकलनसुद्धा व्यवस्थेचं प्रतिबिंब असते. एका अर्थाने आपला जन्मच अनिवार्यपणे व्यवस्थेने घेरलेल्या साखळदंडामध्ये बंदी म्हणून होत असतो. त्या साखळदंडाच्या अस्तित्वाची जाणीव ही आपल्या सापेक्ष सुटकेची पुरवठ. धुळे जिल्ह्यातील रावेर या लहानशा खेड्यात एका कोरडवाहू शेतकऱ्याच्या घरात जन्मलेल्या, रोजंदारीवर पडेल ते काम करून भाषा शिक्षण आणि तत्त्वज्ञानाच्या ओढीने वेगवेगळ्या देशातील प्रतिष्ठित विद्यापीठांमध्ये शिकलेल्या, भाषा आणि तत्त्वज्ञानाच्या अभ्यासासाठी जग पालथे घालणाऱ्या, तत्त्वज्ञानासारख्या गहन आणि गंभीर विषयाच्या अभ्यासाने समृद्ध झालेल्या भुरा ही आपली जात जाणीव ओलांडून Marx, Althusser, Gramsci, Mahatma Phule, doctor Babasaheb Ambedkar यांच्या विचारापर्यंत पोहोचूनही स्वतंत्रपणे आपले सामाजिक वास्तव संवेदनशीलतेने आणि तेवढ्याच कठोर वैचारिक शिस्तीने तपासणाऱ्या प्राध्यापक शरद बाविस्कर यांचे हे प्रांजळ असे आत्मकथन आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. चला आता सुरुवात करूया या आगळ्या वेगळ्या आत्मचरित्रात्मक पुस्तकाच्या परिचयाला. भुरामध्ये लेखकाच्या वाट्याला आलेल्या कष्टप्रद आयुष्याचं ग्लोरिफिकेशन नाहीये, तर लेखक आपल्याला आलेल्या अनुभवाच्या योगे आपल्या भोवतालच्या सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि जातीय विषमतेचं वेधसुद्धा घेतो. थोरा मोठ्यांच्या विचारधनामधून आणि आपल्या स्वतःच्या तत्त्वचिंतनातून समाजातील विषमतेचं विश्लेषण करतो, त्याची कारणामीमांसा धुंडाळतो. धुळे जिल्ह्यातल्या रावेर या गावात राहणारा दहावीला इंग्रजी विषयात नापास झालेला भुरा नावाचा एक मुलगा आपल्या जिद्दीच्या, विषमतेच्या आणि मेहनतीच्या जोरावर शिक्षण क्षेत्रात लक्षणीय अशी कामगिरी करतो. त्या जिद्दी, मेहनती आणि बुद्धिमान मुलाची भुरा ही लोकवाङ्मयगृह या प्रकाशन संस्थेने प्रकाशित केलेली आत्मकथा आहे. या कथेचे नायक असलेले डॉक्टर sharadbawiskar हे भाषा विषयाचे संशोधक तसेच तत्त्वज्ञान व सौंदर्यशास्त्राचे अभ्यासक असून ते दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठात जे एन यू फ्रेंच भाषा व साहित्याचे प्राध्यापक आहेत. त्यांनी युरोपातल्या विविध विद्यापीठातून पाच पदव्युत्तर पदव्या घेतलेल्या असून तत्त्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून विविध राजकीय विचारप्रणालीची प्रेरणास्त्रोत हा देखील त्यांच्या चिंतनाचा एक भाग आहे. झिजून मरा पण थिजून मरू नका या आयुष्याचा मूलमंत्र देणारी औपचारिक शिक्षणाच्या बाबतीत अल्पशिक्षित परंतु आयुष्याकडून खूप काही शिकलेली आई हे भुरांचं प्रेरणास्थान आहे. जेव्हा जेव्हा हा भुरा आयुष्याच्या तिठ्यावर थिजून उभा राहिला तेव्हा त्याला मार्गी लावण्याचं आणि त्यासाठी ऊर्जा पुरवण्याचं काम त्याच्या आईने आणि तिच्या अस्सल ग्रामीण अनुभवातून आलेल्या शहावीणतेने केलेलं आहे. आपण आजवरचा अनुभव असा ऐकला आहे की बहुतांश आत्मचरित्रे ही आयुष्यात आपल्या वाट्याला कसे खूप दारिद्र्य, कष्ट, यातना आणि अवहेलना आली आणि आपण त्यावर मात करून आजचे हे यश मिळवले याबद्दल कथानायकाने केलेली आत्मस्तुती असते, यातच रमणारी असते. भुरामध्ये लेखकाच्या वाटेला आलेल्या कष्टप्रद आयुष्याचं ग्लोरिफिकेशन नाही आहे, तर लेखक आपल्याला आलेल्या अनुभवाच्या योगे आपल्या भोवतालच्या सामाजिक, राजकीय, धार्मिक, जातीय विषमतेचा वेध घेतो. थोरा मोठ्यांच्या विचारधनातून आणि आपल्या स्वतःच्या तत्त्वचिंतनातून समाजातील विषमतेचे विश्लेषण करतो, त्यांची कारणीमीमांसा धुंडाळतो. तत्त्वचिंतन करतानाही त्याचं आजूबाजूचं भान सुटत नाही. तिथून आपण आलो हे वास्तव तो विसरत नाही. युरोपला जायला त्याला मोठ्या रकमेची स्कॉलरशिप मिळते. त्या क्षणी हुरळून जाण्याऐवजी अगदी थोड्या दिवसांपूर्वीच आपल्या आईला बहिणीच्या लग्नासाठी नगण्य किमतीत आपली जमीन विकावी लागल्याचं शल्य त्याच्या मनाला टोचतं. शाळेत शिकताना लेखकाला शेतमजुरी करावी लागली, दगडांच्या खाणीत काम करावे लागले, क्रेनवर हेल्पर म्हणून राबावे लागले, गरिबीमुळे अनेक बऱ्या वाईट प्रसंगांना तोंडसुद्धा द्यावे लागले, अवहेलना आणि अपमान झेलावे लागले. पण हे सगळं कथन करताना त्यात एक प्रकारची तटस्थता आहे. हे सगळं भोगणारे आपण एकटेच नसून आपल्यासारखे इतरही लोक असल्याची जाण आहे. या कथनात कुठेही भावविवशता नाही की वाचकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्नसुद्धा नाही. लहानपणीच्या या अनुभवांची लेखकांना त्याला अंतर्मुख केलेलं आहे. आपल्या आजूबाजूला आपल्याला उमेद देणाऱ्यांपेक्षा आपलं खच्चीकरण करणारे जास्त आहेत. त्यांच्यात राहून त्यांच्याशी बोलून वैफल्य आणि निराशा पदरी पाडून घेण्यापेक्षा स्वतःची आणि निसर्गाशी संवाद साधणे हे लेखकाला जास्त श्रेयस्कर असे वाटलेले आहे.
जे आपल्या पलीकडे येत नाही त्याच्या त्याला चहूबाजूने घेरावे लागते. हे आपल्या आईचे बोल मनावर घेऊन त्यांनी आपल्याला वाकुल्या दाखवणाऱ्या इंग्रजीला घेरून संपूर्ण डिक्शनरीच पाठ करून टाकली. इंग्रजीवर मांड ठोकल्यानंतर त्याला एक आत्मविश्वास आला. तो आत्मविश्वास त्याने पुढे कधीच गमावला नाही. कष्ट करण्याची तयारी कधी त्यागली नाही आणि आपल्या आयुष्याचे ध्येय त्याने कधीच नजरेआड होऊ दिले नाही. आपल्याला स्वतःला समजून घ्यायचं असेल तर प्रथम आपल्या भौगोलिक आणि आंतरिक कम्फर्ट झोनच्या बाहेर जाणं आवश्यक आहे. तत्त्वज्ञानातील मूलभूत तत्त्व कळल्या आणि पटल्यानंतर लेखकांनी लेखणीच्या इंग्रजी व परकीय भाषा संस्थेत प्रवेश घेतला. तिथे फ्रेंच भाषेचा हात धरून तो फ्रेंच संस्कृती आणि फ्रेंच तत्त्वज्ञानाचा अभ्यास करत फ्रान्सला आणि तिथून युरोपात पोहोचला. अनेक स्कॉलरशिप्स आणि पदव्या पदरी पाडल्या. फ्रेंच तत्त्वज्ञानाच्या प्रेमात असलेल्या लेखकाच्या लक्षात आलं की आपल्या भारतीय समाजव्यवस्थेत ज्या उणीवा आहेत त्यावर मात करण्यासाठी युरोपीय आयुधांपेक्षा आंबेडकर, फुले, तुकाराम इत्यादींनी समृद्ध केलेली भारतीय मातीतील वैचारिक शस्त्र वापरणं अधिक उपयुक्त ठरेल. म्हणून मग तो युरोपियन तत्त्वज्ञानाची भारतीय तत्त्वज्ञानाची सांगड घालत भारतात परतला आणि स्वतःच्या विद्यापीठात शिकला. तिथेच म्हणजे जे एन यूमध्ये प्राध्यापक म्हणून रुजू झाला. भारताच्या सांस्कृतिक, धार्मिक, वांशिक, भाषिक विविधतेचे मिनी मॉडेल असलेले आणि पुरोगामी, परिवर्तनवादी व प्रबुद्ध भारताचं प्रतीक असलेल्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील उदारमतवादी लोकशाहीचे रूप पुढे पुढे राजकीय हस्तक्षेपांमुळे कसे बेंगरूळ होऊ लागले आहे याचे काही नेमक्या प्रसंगातून आणि वस्तुनिष्ठ निवेदनातून लेखकांनी बोलके चित्र उभे केलेले आहे. या प्रसंगातील विविध टप्प्यांवर आलेले अनुभव, त्या त्यावेळी लेखकाच्या मनात वाहणारे विचारांचे वारे आणि या सर्व प्रसंगी वस्तुनिष्ठ विचार करून लेखकाने आपल्या आयुष्याचा कधीही ढळू न दिलेला फोकस हे सारं मुळातूनच वाचण्यासारखं आहे. लेखकाचा आरपार प्रामाणिकपणा आणि छोट्या मोठ्या व्यक्तिगत अनुभवांना दिलेले व्यापक चिंतनाचे अस्तर हा भुरा या आत्मकथाचा प्राण आहे. जीवनाकडे तत्त्वज्ञानात्मक दृष्टीने पाहत मूलभूत चिंतन करायला भाग पाडणारा हा जीवन प्रवास वाचनीय आणि प्रेरणादायी आहे. मित्रांनो, हे पुस्तक आपण नक्कीच वाचाल अशी अपेक्षा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.